नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे की कमी वेळात आणि पहिल्या प्रयत्नात Maharashtra police भरतीमध्ये कशा प्रकारे त्यांनी स्ट्रगल केलं आणि कशा प्रकारे पहिल्याच प्रयत्नामध्ये यश प्राप्त केलं आणि त्याचबरोबर एका वेळेस दोन दोन ठिकाणी भरती होण्याचं त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. तर ते कशा प्रकारे त्यांनी यश मिळवलं त्याबद्दल आपण त्यांच्या थोडी माहिती घेऊया. त्यांचं नाव आहे आपल्या अकॅडमीतील विद्यार्थी आधी राजगे, अभिषेक राजगे. ते अठरा वर्ष सात महिने बरोबर कंप्लीट झाले असताना पोलीस खात्यात भरती झालेले आहेत. तर त्यांच्या तोंडी आपण थोडी माहिती ऐकूया. तर तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचं पत्ता वगैरे सांगा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक लक्ष्मण राजगे. मी सातारा जिल्ह्यातील म्हणजे म्हसवड जवळ खेडेगावात राहतो एका.
तर आता बरेच मुलं नवीन भरतीला उतरणार आहेत आणि जे जुनं मुलं आहेत ते पण आहेत, परंतु आता तू पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलं, तर तुझी अभ्यासाची स्ट्रॅटर्जी कशी होती किंवा सुरुवात करायची अभ्यासाचं कसं नियोजन होतं तुझं अभ्यासाचं? पूर्ण भरतीला उतरलोय ना, आता सुरुवात कितून करायची, म्हणजे काय सांगतील मुलांना किंवा पहिल्या प्रयत्न यश कसं मिळवता येईल?
ज्याला खरंच पहिल्या खरंच पहिल्या भरतीत व्हायचंय त्यांनी बारावी झाले का लगेच म्हणजे असं बाकी म्हणजे काय वायफट काय कर न करता म्हणजे लगेच त्यात म्हणजे हे झालं पाहिजे. अकॅडमी हे आपल्या जवळ कोणती अकॅडमी चांगली आहे तिथं बघून ती अकॅडमी लावली पाहिजे.
आणि अभ्यास म्हणजे त्यात पुस्तके वगैरे कुठली वाचली पाहिजे बाबा सुरुवात, कारण भरती करणारा मुलगा सर्वसाधारण घराण्यातला असतो, त्याला काय माहिती नसती त्यातली. आणि आता तुम्ही तुला तर माहिती आहे ऑनलाईन भरपूर की प्रत्येक जण आमच्या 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 अकॅडमी, आमचं हे करा, आमचं ते करा विचार देते. तर त्या पोरानं काय केलं पाहिजे, कसं आहे बाबा, सरळ मार्ग काय दाखवतो
नाही म्हणजे अशी जाहिराती जाहिराती करणारे असतात ते, जे आमचं हे घ्या, हे एवढं केलं की भरती होते असं सांगणारे असतात. पण बाकी न काय करता तुम्ही जर सह्याद्रीचा ठोकळा जरी केला ना नुसता तो उमेश रुपनवर सरांचा तरी ठीक होतं तेवढं.
आणि अभ्यास वगैरे क्लास वगैरे करावं का कसं सेल्फ स्टडी करावी?
नाही क्लास नाही क्लास हे केलंच पाहिजे, थोडी एक बॅच तर केली पाहिजे म्हणजे आता.
क्लास.
हा
तर मित्रांनो, नुसतं तुम्ही सेल्फ स्टडी करून काही उपयोग नाही, तुम्हाला लेक्चर वगैरे करणं गरजेचंच आहे. त्यामुळे तुम्हाला बेसिक पासून सगळं शिकायला भेटतं. आता तुला ज्यावेळेस तू पहिल्या सुरुवातीला क्लासला आला त्यावेळेस तुला पूर्ण असं सगळं गणित व्याकरण जमतच होतं का बेसिक पासून तुला शिकवण्यात आलं?
नाही, बेसिक पासून शिकवणार
काय का म्हणजे कुठनं, म्हणजे सुरुवातीला आल्यावर कसं वाटलं तुला हे गणिताबद्दल, गणित या विषयावर
नाही, म्हणजे सुरुवात अशी बेरीज वजाबाकीपासूनच केली पहिलं म्हणजे थोडं थोडं येत होतं केलं म्हणजे अगोदर केलं ते थोडं थोडं येत, पण पूर्ण असं सगळं येत नव्हतं.
येत होतं का त्यावेळेस? आणि तू आता म्हणजे किती महिन्यामध्ये तू पूर्ण अभ्यासक्रम कव्हर केलेला? भरतीचा पूर्ण अभ्यासक्रम आता होता तो किती महिन्यात तुझा कंप्लीट झाला?
सहा सात महिन्यात कव्हर झालं म्हणजे सगळं होतं. सहा महिन्याची बॅच एक होती, ती सहा महिन्याची एक बॅच केली.
ज्यावेळेस तू पहिला पेपर दिला त्यावेळेस तुला किती मार्क पडले अकॅडमीचा?
अकॅडमीचा दिलता त्यावेळेस सत्तावन्न मार्क पडले होते मला.
आणि ज्यावेळेस लास्टचा जो भरती निघाल्यानंतर जी टेस्ट झाली असेल त्यावेळेस किती पडत होते?
त्यावेळेस नव्वदच्या आसपास पडायचे, एकोणनव्वद नव्वद, सोपा आला तर नव्वद प्लस पण जायचे.
आणि आता तू एवढा सत्तावन्न पंचावन्न पासून नव्वद पर्यंतचा जो तो अभ्यासक्रम आहे, जो अभ्यासाचा शेड्यूल कसं होतं किंवा कसं कसं दिवस पूर्ण दिवसभराचं,
नाही, हा म्हणजे सकाळी सहा वाजता अकॅडमीचं ग्रा म्हणजे ग्राउंडला जायला लागायचं. सहा ते आठ ग्राउंड असायचं. साडेआठला लगेच लेक्चर असायचं. साडेआठ ते अकरा साडे अकरा लेक्चर व्हायचं. तिथून लेक्चर करून जेवण करून डायरेक्ट लायब्ररीत जायचं. ते पाचला ग्राउंडला यायचं आणि ग्राउंड करून जेवण करून लायब्ररीत साडेआठच्या दरम्यान जायचो, अकरा साडे अकरा वाजेपर्यंत.
म्हणजे कंटिन्यू तुझा दिवसभरात शेड्यूल बिझीच होता. तर बघा मित्रांनो, तुम्ही नुसतं दोन तास आणि तीन तास अभ्यास करून काही होत नसतं, त्याला पूर्ण आपल्या दिवसाचा पूर्ण वेळ भरतीसाठी द्यावा लागतं, त्यावेळेसच पहिल्या प्रयत्नात आपण पोलीस होऊ शकतो. आता सुरुवातीला आता फॉर्म वगैरे भरल्यानंतर ज्यावेळेस तुझं पहिलं ग्राउंड आलं, कारण तुझी पहिलीच भरती होती, असं बोधरेशन आल्यागत भीती वाटल्यागत वाटत होतं का त्यावेळेस?
हा म्हणजे भीती तर वाटतच होती ग. म्हणजे त्या एस आर पी एफचं पहिलं ग्राउंड पडलं होतं ना, त्यामुळे म्हणजे एवढं काय नव्हतं.
येस.
सत्त्याण्णव एस आर पी एफ ला शंभरला तीन गटले, ते भीती वाटत होती त्यामुळे सत्त्याण्णव पडले होते एस आर पी पेपरला ऐंशी होते तरी.
आणि आणि पेपरला ऐंशी होती,
म्हणजे हा सिली मिस्टेक झालता, पहिलाच पेपर होता माझा.
त्यामुळे ती पहिली ज्यावेळेस तुम्ही पहिल्या प्रयत्न करता आणि पहिलाच आपला पेपर येतो त्यावेळेस थोडी बोधरेशन असल्यामुळं कन्फ्युज प्रश्न होतात आणि काही शंभरला पण याचे मार्क तीन गेलेले आहेत. तर आता मग ठाण्याला किती मार्क पडले ग्राउंडला आणि लेखीला?
ग्राउंडला नाही, सेकंड टाइम होतं त्यामुळे म्हणजे पहिल्यांदा भीती वाटली होती एस आर पी एफ ला, पण ठाण्याला ठरवलंच होतं पन्नास पैकी पन्नास घेऊन यायचं.
आणि लेखीला?
लेखीला चौऱ्याहत्तर.
तर अभि आता जी नवीन पोरं भरतीत उतरणार आहेत त्यांना तुझं काय मार्गदर्शन असेल की तू एकदम कमी वेळेत यश प्राप्त केलेलं आहे, तर तुझ्यासारखं त्या मुलांना यश मिळेल त्याबद्दल त्यांना काय तू गाईड काय करशील?
सर म्हणजे मला पण काही एवढा अनुभव नाही, पण या सहा सात महिन्यात मला जेवढा अनुभव आलाय ना तेवढं सांगतो. म्हणजे आपल्याला बेरीज वजाबाकी काही येत नसते, फक्त जे करू लेक्चर ही लावल्यावर ते करू म्हणजे होत जातं ते, फक्त वेळ दिला पाहिजे त्याला, सगळं होतं. फक्त त्या हे पहिल्यापासून नीट केलं का नाही ते बेरीज वजाबाकीपासून नीट करावं लागतं. पण अभ्यासाला बसल्यावर आपल्या सगळं जसं डोक्यात राहतं असं काय नाही, त्याला म्हणजे एक वेळ वाचलं, दुसऱ्या वेळेस वाचलं, असं म्हणजे जास्त करून रिव्हिजन केलं ना ते सगळं डोक्यात बसत जातं आपल्या. पहिल्या वेळेस कोणाच्याच काय डोक्यात बसत नसतं.
त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जरी नवीन असाल आणि आपल्याला बेरीज वजाबाकी येत नाही, आता बघू कशाला करायचंय असा डोक्यातून विचार काढून टाका. जेवढी तुम्ही त्याची प्रॅक्टिस करचाल, जेवढा तुमचं रिव्हिजन होईल तेवढं ते तुम्हाला सोपं वाटेल आणि तुम्हाला त्यातून शिकाय भेटेल, तुमच्या लक्षात राहील आणि ते तुम्हाला एकदम नॉर्मली होऊन जाईल. त्यानंतर पुढल्या एक दोन महिन्यात ते तुमचं एकदम सोपं म्हणजे तुम्हाला बोटाव गणित तुम्ही सोडवू शकता, फक्त त्याला वेळ आणि प्रॅक्टिस देणं गरजेचं आहे. तर अभि आता आपण ग्राउंडच्या मुलांना विचारू किंवा बऱ्याच मुलांना गोळाच आउट ऑफ जात नाही, तर तू ज्यावेळेस भरतीला आला तर तुझा किती गोळा जात होता आणि तू प्रॅक्टिस कशी करून आउट ऑफ पर्यंत कसा नेला? कारण तुला पन्नास पैकी पन्नास मार्क घेतलेत ना, तर गोळा कशा प्रकारे तुझा शून्यातून टॉप पर्यंत कसा गेला, काय वर्क केला ते पण मुलांना एकदा सांग.
मग मी पहिल्यांदा म्हणजे बारावी झाल्यावर इथं मी भरतीची प्रॅक्टिस लागतो त्यावेळेस माझा आठ मार्कचा गोळा जातो. नंतर म्हणजे तुम्ही जे वर्कआउट सांगितला, नंतर जिम मारली, जे तुम्ही जे वर्कआउट सांगितलं त्याच्यावरच माझा
त्यात काय काय वर्कआउट तू काय काय केला, मी बाबा मी सांगितलं तुला, पण काय वर्कआउट सांगितलं असं ते पण सांग मुलांना.
बार बार असतोय ना आपला, तर बार बारवरून बारचा वर्कआउट केला, अजून जिम मारली, तेवढ्या तेवढ्यातच माझा स्टँडिंग नऊ साडेनऊ मीटर जायचा.
जायचं. तर अभि मी तुला रनिंग बद्दल आणि शंभर मीटर सोळाशे बद्दल काय विचारणार नाही, कारण तुझं ते ऑलरेडी आउट ऑफ होतं, तू नॅशनल खेळलाय त्या शंभर मीटर मध्ये. परंतु आता जी नवीन जुनी मुलं आहेत, तुझा काय अनुभव येत असेल, कारण तू नॅशनल प्लेअर आहेस, तर तुझा अनुभव मुलांना सांग की वर्कआउट काय केला पाहिजे आणि कशा प्रकारे प्रॅक्टिस केली पाहिजे, हे मुलांना कळलं पाहिजे.
तर म्हणजे असं लॉंग रनिंग पण जास्त करून उपयोग नाही. नंतर असं रोड रनिंग करतात मुलं गावाकडची, रोडवर पळतात नुसतं, तसं करून पण उपयोग नाही. आपल्याला खरंच जर सोळाशे मीटर आउट ऑफ करत असेल तर प्रॉपर चारशेचा ट्रॅक पाहिजे. आणि त्यात म्हणजे बाहेर कसं करतात, नुसता रगडा घेतात, front roll, back roll, crawling, हे बाकी जसं हे करून काय उपयोग नाही. त्याला आठ आठ दिवसाचा प्रॉपर वर्कआउट पाहिजे. एक दिवस त्यात हे पाहिजे, लॉंग रनिंग पाहिजे, स्लो रनिंग पाहिजे. आठ दिवसच्या वर्कआउट मध्ये एक दिवस स्लो रनिंग पाहिजे, एक दिवस जिम वर्कआउट पाहिजे, एक दिवस एबीसी वर्कआउट पाहिजे, एक दिवस हिल पाहिजे, आणि एक आठवड्यातून एक दिवस रेस्ट पण पाहिजे. नाहीतर आपल्याला कसं वर्कआउट करून सिनपेन होतच, प्रत्येकाला सिनपेन होतच असं.
आता शिनपेन, हा शिनपेनवर मला एक प्रश्न आठवतोय की जेव्हा शिनपेन होतो तर त्यावेळेस काय केलं पाहिजे, कारण सर्रास नव्याण्णव पर्सेंट मुलांना शिनपेन होतोच, त्याचं कारण काय आहे?
म्हणजे असं रोड रनिंग ते हे जास्ती केलं ना त्यामुळे आपल्याला सिनपेन होत असते. आणि सिनपेनचं पण वर्कआउट असतात, ते केलं का नाही सिनपेन पण. आणि जास्त पाणी पिलं पाहिजे असं वर्कआउट करून, पाच लिटर तरी दिवसातून पाणी झालं पाहिजे आपलं.
आणि शंभर मीटरचा वर्कआउट काय केला पाहिजे? तुझा शंभर मीटर तू आता जो बेस्ट आता भरतीला गेल्यानंतर किती टायमिंग पडलं होतं? शंभर
माझा अकरा नऊ पडले काही भरतीला.
नऊ पडलेला का? आता शंभर मीटरचा वर्कआउट काय काय केला पाहिजे? आता पोर प्रत्येक पोराचं शंभर मीटर तर आउट ऑफ नसतं, एक हजारात किंवा दहा हजारात एक पोरगा असेल की शंभर मीटर आउट ऑफ मारत असेल, तर त्या पोरांनी कशी प्रॅक्टिस केली पाहिजे? आता बाकीचे राहतात ते आउट ऑफच निघत नाही, माझं शंभर मला आठ मार्क सहा मार्क पडतात, तर त्यांचा वर्कआउट काय सांगशील?
सोळाशे बरोबरच म्हणजे सोळाशेचं जे वर्कआउट करतोय त्यातच आपलं शंभर एबीसी हे केलं ना त्यातच आपलं शंभर सुधारत असतंय. फक्त जास्त करून हे आपण सकाळी वर्कआउट करतो, संध्याकाळी पण म्हणजे शंभरचं स्टार्ट हे काढलं काढलं पाहिजे. अजून ते आठवड्यातून एकदा स्क्वॉट हे मारलं पाहिजे.
तर आपलं शंभर मीटर आउट ऑफ आहे.
हा,
सर्रास मुलांचा शंभर मीटर आउट ऑफ नसतो, पण तुझा आता आउट ऑफ आहे, चांगलं टायमिंग पण चांगलं आहे. तर शंभर मीटरसाठी पोरांनी काय वर्कआउट केला पाहिजे एकदम थोडक्यामध्ये मुलांना कशा प्रकारे सांगशील?
म्हणजे एबीसी केली पाहिजे. सोळाशेला पण एबीसी करावीच लागते, त्यामुळे सोळाशे बरोबर आपलं शंभर पण सुधारते. आणि त्यात आपण जास्त करून म्हणजे स्पाईक लावून हायनी मारले पाहिजे. नंतर एकशे वीसच्या रेपिटेशन मारल्या पाहिजेत, एकशे वीस दीडशेच्या, नंतर शंभर ऐंशीच्या स्ट्राईड मारल्या ना तर होतंय. नंतर रबर लावून हायनी मारल्या पाहिजे, स्क्वॉट मारले पाहिजेत. अजून आठवड्यातून एकदा, जास्त पण नाही, पायऱ्या पण मारायच्या पण थोड्या मारायच्या, एवढ्या पण जास्त नाहीत मारायच्या.
तर आता सगळं तू सगळं झालेलं आहे, तर आता पुढं तुझी जॉईनिंग कधी होणार आहे की मेडिकल कधी, डॉक्युमेंट कधी, ते पण सांग मुलांना. बाबा भरती झाल्यानंतर पुढचं काय असतंय लास्ट लास्टला.
नाही नाही पहिल्यांदा डॉक्युमेंट आलतं माझं, डॉक्युमेंट झाला, नंतर वे पोलीस व्हेरिफिकेशन पण झालं. आता मेडिकलची डेट येईल एक दोन दिवसात, नंतर ते मेडिकल झालं का तर लवकरच जॉईनिंग होईल माझं.
तर मित्रांनो, हा आपल्या अकॅडमीतील एकदम कमी वयामध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती होणारा विद्यार्थी आहे. याच्या तुम्ही आता याचा प्रॅक्टिस, याचा संघर्ष तुम्ही पूर्ण याच्या तोंडूनच ऐकलेला आहे. तुम्हाला पण अशाच पहिल्याच प्रयत्नात Maharashtra police दलात जर भरती व्हायचं असेल तुम्ही देखील असा प्रयत्न करू शकताय. जर तुम्हाला काय अडचण येत असेल तर डायरेक्टली कधीही आम्हाला संपर्क करा, तुम्हाला आम्ही त्याबद्दल मार्गदर्शन एक हजार एक टक्का नक्कीच करेल.